नमस्कार, mai मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्ह मध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल लागल्यापासून सुरू झालेलं रणकंदन अजूनही थांबायला तयार नाही आणि भविष्यातही ते थांबणे केवळ अशक्य वाटते, असे प्रकार रोज घडत आहेत. हे सांगण्याचं कारण असं मित्र हो की आज म्हणजे सोळा तारखेपासून नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. त्यापूर्वी सरकारला मंत्रिमंडळाचं खाते वाटप करावं लागेल. अद्यापपर्यंत ते झालं नाही. खरं तर इतकं पाशवी बहुमत असताना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन मंत्रिमंडळाचं वाटप करायला पाहिजे होतं, पण मुख्यमंत्र्यांची निवड करायला तब्बल जवळपास बारा दिवस लागले आणि आता तर पंधरा दिवस उलटून गेले, सोळा दिवस उलटून गेले, तरीही मंत्रिमंडळाचा विस्तार व्हायला तयार नाही. कोण मंत्री होणार आहेत, कोणत्या पक्षाचे किती होणार आहेत, कुणाला कशाचा थांग पत्ता नाही. आणि एवढी गोंधळाची परिस्थिती, इतकं मोठं बहुमत असताना का आली, हा एक फार मोठा चिंतनाचा विषय आहे मित्र. अर्थात आपला आजचा विषय तो नाही. आजचा विषय हा आहे की आज नवनिर्वाचित आमदारांना शपथ द्यायची होती सगळ्याच पक्षांच्या, पण महाविकास आघाडीच्या शेहेचाळीस आमदारांनी शपथ घ्यायला सरळ सरळ नकार दिला, निषेध व्यक्त केला की आम्ही शपथ घेणार नाही. आणि याचं कारण आहे markadwadi, सोलापूर जिल्ह्यातलं माळशिरस मतदारसंघातलं markadwadi हे गाव. या गावामध्ये जे आतापर्यंत कधीच झालं नव्हतं ते झालं. विरोधी पक्षाला तिथं मताधिक्य मिळालं. गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं की असं कसं काय झालं, म्हणून त्यांनी स्वखर्चाने बॅलेट पेपरवर मतदान घ्यायची तयारी सुरू केली. स्वखर्चाने म्हणजे मत बॅलेट पेपर छापायचा खर्च तेच करणार, जे कोणी कर्मचारी येणार आहेत शासनाचं त्यांचा टी ए डी ए हेच देणार, म्हणजे सगळंच पोलिसांचं जे काय मानधन असतं ते हेच देणार, फक्त आम्हाला बघू दे की आम्ही काय आहोत. खरं तर निवडणूक आयोगानं आणि शासनाने ह्याचं स्वागत केलं पाहिजे होतं की तुम्ही उगीच आमच्यावर ब्लेम करता, उगीच हे करता, घ्या तुम्ही मतदान. त्यातल्या त्यात दुसरे एक विद्वान गोपीचंद पडळकर आज असे म्हणाले, फार विद्वान आहेत फडणवीस साहेबांचे सहकारी, ते म्हणाले की असं झालं तर हे आपल्या आपल्या मतदारांना बोलवतील आणि मतदान करून घेतील आणि विजयी झाले. अरे तुम्हाला कोणी रोखले का?
त्या गावात जर तुम्हाला लीड आहे तर मग तुम्ही सांगा ना तुमच्या मतदारांना की जा बुवा तुम्ही मतदान करा म्हणून. म्हणजे काहीही बालिश विधानं करायची आणि काहीही बोलायचं, बोलण्याला ताळ बंध काहीच नाही. उचलली जीभ लावली टाळेला म्हणतात ना, तसे प्रकार विनोदी सुरू आहेत सध्या. तर मग markadWadi ला जो प्रकार झाला, स्वखर्चानं लोकांनी तयारी केली होती, त्याला शासनानं असा विरोध केला की जणू कर्फ्यू लावला हो, कर्फ्यू संचारबंदी. इतके गुन्हेगार होते का ते सर्वसामान्य शेतकरी तिथले मतदार? पोलीस छावणीचं रूप आलं गावात, शेकडो पोलीस शस्त्रधारी आणून उभा केले. शेतकरी गोरगरीब बाहेर यायला भीत होते, तो प्रयत्न हाणून पाडला. आणि शासनाला असं वाटत असेल, निवडणूक आयोगाला असं वाटत असेल की आम्ही असं केल्यानं हे दाबलं, तर दबलेलं नाही मित्र. उद्या शरद पवार त्या markadWadi ला जात आहेत आणि लवकरच राहुल गांधी हे जे भारतात लॉंग मार्च काढणार आहेत ईव्हीएमच्या विरोधामध्ये आणि लोकशाही जीवन ठेवण्यासाठी, त्याची सुरुवात तुमच्या माझ्या महाराष्ट्रातल्या markadWadi या गावाहून होणार आहे मित्र. म्हणजे बघा, ह्याची क्रांतीची सुरुवात जसं महात्मा गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला होता की नाही, लोक हसले होते त्यावेळेस की या मिठानं काय होणार एवढ्या, तर एक चिमूटभर मिठानं भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं मित्र. हा इतिहास तुम्हाला मला माहित आहे. तसंच markadWadi हून सुरू झालेला लॉंग मार्च ह्या बैमान निवडणूक आयोगाला आणि ईव्हीएम ला बंद केल्याशिवाय राहणार नाही. लोकांच्या मनावर जिथं जिथं मन आहे तिथं मत जाईल, ही व्यवस्था होईल. लोकांमध्ये जागृती निर्माण करणं गरजेचं आहे, कारण इतकं पाशवी बहुमत मिळालेलं असतानाही कुठेही आनंदाचं वातावरण नाही. लोक दहशतीखाली आहेत, लोक भीतीखाली आहेत, कुठं उत्साह नाही, हे आले म्हणून आनंद नाही, हे काही कळत नाही का? खरं तर निवडणूक आयुक्तांना हे एकशे सत्तर ऐंशी वर नेऊन ठेवायला पाहिजे होतं, पण जरा जास्तच झुकतं माप दिल्यामुळं दोनशे तीस झाले. म्हणजे ज्यांना निवडून आले त्यांनाही खात्री नव्हती, अनेकांकडे फटाके नव्हते, गुलाल नव्हता. निवडून आलं हे जाहीर, ते बी लाख लाख मतानं, पन्नास हजार मतानं निवडून आलं हे जाहीर झाल्यानंतर पुन्हा फटाके मागवले, गुलाल मागवला की आपण निवडून आलो. म्हणजे स्वतः उमेदवाराला खात्री नव्हती, मतदारांना खात्री नव्हती, कुठं अंडर करंट नव्हतं ना ओव्हर करंट नव्हतं ना लाट नव्हती. शेतकरी वाट बघत होते कधी हे जुलमी शासन जाईल, कधी आमच्या शेतमालाला भाव मिळेल, कधी महागाई कमी होईल. सर्वसामान्य नागरिक असतील, जुने पेन्शनर असतील, एवढं सगळं असताना दोनशे तीस जागा इतिहासामध्ये कधीच झालं नाही इतकं विक्रमी. एवढी नफरत लोकांना सुरू झाली होती उद्धव ठाकरेंची, शरद पवारांची. काय म्हणजे नेमकं काय जनादेश आहे हा, हे लोकांना संशय आला. निवडणूक आयुक्तांच्याही नंतर लक्षात आलं, आपण करायला गेलो थोडं पण हे झालं जास्त, कारण गुजरातमध्ये मशीन तयार झालेल्या होत्या. चार डायरेक्टर त्या मशीनच्या कंपनीचे भाजपचे पदाधिकारी आहेत उच्च पदस्थ मित्र, म्हणून हे सगळं घोळ झालं. म्हणून आज उद्धव ठाकरे यांच्या घरी महाविकास आघाडीच्या शेहेचाळीस आमदारांची बैठक झाली.
आणि त्या बैठकीमध्ये एकमतानं असं ठरलं की markadwadi मध्ये जो प्रकार झालेला आहे, गैरप्रकार झालेला आहे, त्याचा निषेध म्हणून आपण शपथ घ्यायची नाही, प्रतिकात्मक. म्हणजे आज शपथ घेतली नाही म्हणजे कधीच शपथ घेणार नाहीत असंही नाही, शपथ ते नंतर घेतील, पण आज त्यांनी दाखवून दिलं. आता खरं तर ज्यांना कायदा कळतो त्यांच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. शपथविधीवर निवडून आलेले आमदार बहिष्कार घालत असतील तर हे फार मोठा अपमान असतो सरकारचा. पण यांना मान अपमानाचं काही देणे घेणंच नाही. गुन्हेगारी वृत्तीचे लोक आहेत सगळे, हिस्ट्री शीटर आहेत, तडीपार आहेत, त्यांना याचं काहीच वाटत नाही. त्याच्यामुळं त्यांच्यावर काही फारसा परिणाम होणार नाही. पण तुमच्या माझ्यासारख्या संवेदनशील मनाच्या लोकांना हा एक फार मोठा दिलासा देणारा निर्णय की त्यांनी शेहेचाळीस आमदारांनी आज शपथ घ्यायला इन्कार केला, नकार दिला की आम्ही घेऊ शकत नाहीत. एकीकडे लोकशाहीची हत्या होत असताना, एकीकडे संविधानाची हत्या होत असताना आम्ही शपथ घेणं हे आमच्या सदसद्विवेक बुद्धीला पटत नाही, म्हणून त्यांनी शपथ घेतली नाही. मित्र, तर हे प्रकरण आता आपण आशा करूया की हे markadwadi प्रकरणाचं लोन आता संपूर्ण देशातल्या गावागावात, लाखो गावांमध्ये ते पोहोचेल. लोकांना जाणीव होईल की आपल्या मतांची कशी चोरी होत आहे. जो बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपानं राष्ट्रपतीला आणि झोपड झोपडीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला एकाच मताचा अधिकार दिला, तर ते मतच जर चोरून कोणी घेणार असेल, मशीन हॅक करून किंवा वेगवेगळे प्रकार करून, तर मग त्याला काय अर्थ आहे? मित्र, तुम्हाला काय वाटतंय? विरोधी पक्षाच्या शेहेचाळीस आमदारांचा हा निर्णय योग्य वाटतो का? हा व्हिडिओ पाहाल त्यावेळी खाली व्यक्त व्हा. हा रात्रीच्या लाईव्ह मध्ये मी चांगल्या तुमच्या कमेंट घेण्याचा शब्द देतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.